हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. आपली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
अनु रेणू ठोकळा तुका आकाशा एवढा. श्री क्षेत्र भंडारा डोंगर येथील जे कीर्तन प्रवर्तन सप्ताह आहे, या निमित्तानं संत तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या एका चरणावर मी आज प्रवचनरूपी सेवा देणार आहे. माझे मित्र हरिभक्त परायण अजय महाराज बारसकर यांची या सप्ताहाची पत्रिका वाचली, मी अवाक झालो. एखादा महाराज एखाद्या अभंगावर कीर्तन करणं मी समजू शकतो, किंवा एक महाराज 8 दिवस वेगळ्या गावाला वेगळ्या अभंग घेऊनही कीर्तन मी समजू शकतो. एका जाग्यावर त्याच श्रोत्यापुढं त्याच वारकऱ्यापुढं सलग 8 दिवस वेगवेगळ्या अभंग वर कीर्तन करणं हे सोपं काम नाही. कारण मी स्वतः एकदा आता महाराज माजलगावला शिवसप्ताह घेतला. छत्रपती शिवाजी महाराजांचे पंजोबापासून सोनबाईपर्यंत 7 दिवस व्याख्यान दिलं आणि त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की सोपं काम नाही. 2 तास इकडे तिकडे किस्से, गप्पा, काही गोष्टी दृष्टांत देऊन कशी मारून येता येतात. पण त्या श्रोत्यापुढे सलग 8 दिवस बोलायचं म्हणजे एकही दृष्टांत डबल घेता येत नाही अशी अवस्था होते. माझे महाराजांनी धाडस केल्याबद्दल त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करा अशा प्रकारची विनंती करतो. अजय महाराजांना अनेक वर्षापासून ओळखतो, घेतलेलं काम ते पूर्ण करतात, अत्यंत धाडसानं करतात हे वाटलं. खरं मी उगाच उशीर आलो महाराज, तुमच्या आता जी काही झालंय इथं सगळे तल्लीन झाले होते, मी संधीला मुकलो. 100 अभंगावर अभंगासह त्याच्या अर्थासह चिंतन इथं होणार आहे हे मी वाचलं आणि मला फार आनंद होतो. या 8 दिवसामध्ये तुम्हाला जीवन कसं जगावं 100% या साहित्यातून कळणार आहे. या लोक यातले काही लोक कीर्तनकार असतील, काही प्रवचनकार असतील, जे नसतील ते सुद्धा या 8 दिवसामध्ये कीर्तनकार प्रवचनकार होतील याची मला 100% खात्री आहे. विशेषतः माझ्या माता भगिनी यांनी सुद्धा आता कीर्तन प्रवचन सेवेत आलं पाहिजे, एवढ्या इथं संख्येनं माता भगिनी उपस्थित आहे. इथं धर्म, तत्वज्ञान, इतिहास, अध्यात्म, चिंतन हे फार तुम्हाला ऐकायला मिळणार नाही. खरं तर माझे नियोजित कार्यक्रम नसते तर मी 8 दिवस इथं राहायला मला फारच आवडलं असतं, पण या संधीला मी मुक्तोय. नाव दिलंय कीर्तन परिवर्तन सप्ताह. कीर्तन कशासाठी झालं पाहिजे? परिवर्तन होण्यासाठी. समाजामध्ये परिवर्तन जर घडवायचं असेल तर कीर्तनासारखं मोठं हत्यार नाही. आणि अजय महाराजांनी ते धाडस इथं करतायत. दररोज प्रवचन होणार आहे. ताई बसताय का आमच्या आई? बसताय का तुला? खुर्ची देत नाही का? महाराज खुर्ची देत नाही का? खुर्ची द्या का तिला बसता येत नाही. हा बसा बसा.
तर दररोज प्रवचन होणार आहे. हा बस, भजन, कीर्तन, प्रवचन सगळी सेवा तुम्हाला मिळणार आहे. आणि विशेषतः या कीर्तन परिवर्तन सप्ताहाच्या पहिल्या प्रवचनाचा मान मला दिल्याबद्दल मी महाराजांचे खास आभार मानतो. खरं तर मी कीर्तनकार प्रवचनकार महाराजामुळे झालो. आमच्या आई आली आता त्यासोबत मी लॉकडाऊन मध्ये टीव्हीवर कीर्तन बघायचो. माझं कीर्तन काही संबंध नव्हता, मी कीर्तन ऐकत सुद्धा नव्हतो खरं सांग. पण मला वाटतं कीर्तनकार व्हावं. आणि मी आळंदीच्या एका महाराजाला फोन केला, बाबा मला कीर्तन करायचं, काय करावं लागेल? म्हणजे कमीत कमी 3 वर्ष आळंदीत राहावं लागेल. म्हणलं नगरे बाबा, इथं होणार कोणी करा. आणि अजय महाराजाला फोन केला, महाराज म्हणलं मला कीर्तनकार व्हायचं, काय करावं लागेल? काय नाही म्हणजे 8 दिवसात कीर्तनकार होतो. काय सकारात्मक दृष्टिकोन आहे. आणि मला नाही व्हायला पाहिजे महाराज. मला कसं काय म्हणजे साहित्य तुम्हाला बरं माहिती, वाचन प्रचंड आहे, फक्त कीर्तन मांडणी कसे करायची एवढं तुम्हाला शिकायचं. कुठे येत नसतं भांडारा डोंगर मी शिकतो. म्हणजे लॉकडाऊन येतो मला भाकरी थांबता येत नव्हती, हा प्रॉब्लेम होता त्या काळामध्ये. पण ते महाराजांनी मला होऊ शकतात म्हणला आणि म्हणून मी कीर्तनकार प्रवचनकार म्हणून तुमच्यापुढे बसतोय. महाराजाला याचं श्रेय मी देतो, त्यांच्या सान्निध्यात तुम्ही आहात, त्याचा तुम्ही फायदा घ्यावा. संत तुकाराम महाराज म्हणतात की मी मनुष्य म्हणून नगण्य आहे, अनुऋण थोपर आहे. मनुष्य नगण्य, पण आत्मज्ञान झाल्यामुळं मी ब्रह्म आहे हे मला समजलं. तुका आकाश एवढा, म्हणजे माणूस सुद्धा आकाश एवढा होऊ शकतोय. तुकारामाच्या अभंगातून आपल्याला सामायिक पाहायला मिळणार आहे. याचबरोबर या प्रवचनातून तुम्हाला जीवन कसं जगावं तुकारामांची थोडक्यात परिचय करून देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. मला किती वेळ आहे माहीत नाही मला, तर ठीक.
बोला बोला.
तर एक सुरुवात मी एका अनुभवानं करणार आहे. मी शिक्षक होतो आणि नववीला एक संत अभंग होता, संतवाणी. आणि मी मुलांना शिकत होतो. माझ्या त्यावेळेस काय मला एवढा अभ्यास नाही नव्हता, पण जे बी करायचं व्यवस्थित करायचं स्वभाव होता. आणि मुलांना शिकत होतो. विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म भेदा भेद भ्रम अमंगळ, माझ्या परिणामी स्पष्टीकरण देत होतो. आणि याचं जे शेवटचं चरण आहे, तुका म्हणे एका देहाचे अवयव सुख दुःख जीव भोग पावे. आणि माझ्या परिणामाकडे तिकडे सांगितलं होतो मुलांना शाळेच्या, किंवा पायाला धक्का लागला तर जीव म्हणतो का माझा काय संबंध आहे, त्याला त्रास होतो. हाताला धक्का लागला तर म्हणतो का माझा हाताचा काय संबंध, किंवा त्याला मारला जीव म्हणतो का माझा काय संबंध. साधं नखाला जरी नख काटायला लागला तर जीवाला त्रास होतो. तसंही सृष्टी जर या विष्णू देवानं निर्माण केली असेल तर या सृष्टीला कुठेही धक्का लावला तर तो देवाला त्रास होतो. देव सर्वत्र आहे, माझ्या मी सांगितलं. तोल पडला, वर्गाच्या बाहेर आलो, एक पोरग वर्गाच्या बाहेर आलो. म्हणजे सर माझा एक प्रश्न आहे. अरे पण वर्गात विचारायचं नाही, नाही मला वर्गात विचारायला डेअरिंग झालं, म्हणजे विचार. म्हणजे तुम्ही म्हणजे सगळ्यात देव आहे. म्हणजे मी नाही बाबा, तुकाराम महाराज. हो म्हणजे तुकाराम महाराज सगळ्यात देव आहे. म्हणजे हो, जिकडे तिकडे देव आहे. म्हणजे हो, मग माझ्यात आहे का?
तुम्ही काय म्हणू सांगा, बोला, काय म्हणू? आहे सगळ्यात देव आहे म्हणजे तुझ्यात पण आहे. आणि त्याला पुढचा प्रश्न लय गंभीर विचारला ना, देव मला जर माझ्यात देव आहे तर पुन्हा कोणत्या देवाच्या पाया पडायला मी कशाला जाऊ? अरे राजा म्हणलं, 12-12 वर्षी हिमालयात गेल्यानंतर, तप केल्यानंतर जे तत्वज्ञान कळत नाही, तुकोबाच्या एका चरणात तुला तुकारामाचं तत्वज्ञान, या धर्माचं तत्वज्ञान कळालं. ही संत तुकाराम महाराजांची ताकद आहे. नवीच्या पोराला सुद्धा कळू शकतं की देव कुठे आहे. एवढे तुकाराम महाराज ग्रेट असतील, पण त्यांचे आपल्यापर्यंत विचार आले का, पोहोचण्याचे प्रयत्न झाले का, याचंही चिंतन मंथन झालं पाहिजे. विषय मोठा आहे, वेळेची मर्यादा आहे. पण मी तुम्हाला गाभारा दाखवू शकेल का माहित नाही, पण त्याचं शिखर तरी मंदिराचं दाखवायचा प्रयत्न या प्रयत्न 100% करेल याची मला खात्री आहे. तुकाराम महाराज, संपूर्ण नाव तुकाराम कनकाई बोलोबा मोरे, मुक्काम पोस्ट देहू. तुम्हाला सांगायची गरज नाही. आयुष्य किती लावतं? फक्त 42 वर्ष. मायमाऊली, 42 वर्षामध्ये 16 वर्ष म्हणजे 26 वर्षामध्ये बालपण, संसार, काय त्यांचं उद्योग, व्यापार, दुष्काळ याच्यामध्ये गेले. 42 मधले 26 वर्ष गेले, उरले 16. 16 वर्षात तुकाराम महाराजांनी जे काम केलं, कार्य केलं, या कार्याची जगानं नोंद घेतली. तेवढं प्रचंड मोठं कार्य संत तुकाराम महाराजांनी 16 वर्षात केलेलं आहे. अजय महाराज माझ्यापेक्षा मोठा अभ्यास आहे त्याचा, आयुष्याच्या मध्ये चाललेलं, मी नवीन आलेलो आहे, पण मला जी माहिती वाचलाय त्याच्यानुसार संत तुकाराम महाराजांच्या गाथेमध्ये 832 विषयावर अभंग आहे. 832 विषयावर 4500 अभंग किती नष्ट झाले त्याची कोणाकडेही नोंद नाही. किती भाषेत तुकारामाची गाथा आली? तर तुकारामांची गाथा जगातील 18 भाषेत आली. आणि किती देशात गेली? 127 देशामध्ये गेली. 26 तारखेला अजय महाराजांनी एक पुस्तक लिहिलं, तुम्हाला माहिती की नाही मला माहित नाही, तुकासेज नावाचं. इंग्रजीमध्ये तुकाराम महाराजांच्या 26 गुणाचं दर्शन देणारं इंग्रजी पुस्तक अजय महाराजांनी लिहिलंय, त्याबद्दल त्यांचं टाळ्या वाजवून अभिनंदन करा. इंग्रजी जगाच्या पातळीवर हे पुस्तक केलं. काय सांगितलं? आज महाराष्ट्रामध्ये ज्ञानबा तुकोबा तुकाराम हा नाम मंत्र प्रश्न सांगायची गरज नाही. एवढे तुकाराम महाराज प्रसिद्ध आहेत. कीर्तनात, कुठल्याही कीर्तनात तुकाराम महाराजांचे अभंग घेतल्याशिवाय कीर्तन पूर्ण होत नाही. इंग्रज भारताला ख्रिश्चन करायला आले, इंग्रज भारताला ख्रिश्चन करायला आले आणि तुकाराम महाराजाच्या प्रेमात पडले. एवढी तुकाराम महाराजांची ताकद आहे. तर जगावर राज्य करणारे इंग्रज तुकाराम महाराजाच्या प्रेमात पडले. काय म्हणत, हॅपी ऑफ जॉय, इथं त्यांनी जे मंदिर बांधलेले हा, होम ऑफ जॉय हे मंदिर कुणी बांधले?
होम ऑफ जॉय.
इंग्रजांनी. टाळ्या वाजवा. काय काय आणि मग एवढं जर त्यांच्या गाथेला पाचवा वेद म्हणतात. दुर्दैव मी महाराष्ट्रभर फिरतो, महाराष्ट्र मी लोकांना गावगाव प्रश्न विचारला की तुकारामाची गाथा किती जणांच्या घरात आहे, हातवरी करा. मी तुम्हाला प्रश्न विचारणार नाही, कारण कोणाचा अपमान करू इच्छित नाही, पण तुम्हाला दुर्दैवानं सांगतो, मी रोज फिरतो, 5000 व्याख्यान दिले. तुकारामाची गाथा किती जणांच्या घरी म्हणल्यावर 10-5 हातावरी होतात. महाराष्ट्रातलं सांगतोय, तुम्ही आजही महाराजांच्या सहवासात देवडोंगर तुमच्या सगळ्याच्या घरी असणार नसेल तर मग दुर्दैव. 10-5 हातावरी होतात, सगळ्याच्या घरी ज्ञानेश्वरी असायलाच पाहिजे. जो वारकरी त्याच्या घरामध्ये 3 ग्रंथ असलेच पाहिजे. ज्ञानेश्वरी, संत एकनाथाची गाथा आणि तुकोबांची गाथा, 3 ग्रंथ बंधनकारक आहे. आमच्या घरात अजूनही गाथा नाही. आमची घोषणा आहे, ज्याच्या घरात नाही तुकारामाची गाथा त्याच्या पेकाटात घाला 2 लाथा. म्हणून गाथेचा प्रचार झाला पाहिजे. अजय महाराज हा प्रचंड मोठं काम करतायत, ज्ञानपीठ स्थापन करतायत, त्याबद्दल टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी पुन्हा एकदा. विशेष म्हणजे तुकाराम महाराजाला प्रत्यक्ष गुरु नाही आहे, कोणी सांगा? स्वप्न. प्रत्यक्ष गुरु नाही, कुणी प्रत्यक्ष मार्गदर्शक नाही, जातीचा आधार नाही. कारण त्यावेळेस लिहिण्याचा अधिकार कोणाला होता? फक्त ब्राह्मणाला. जातीचा आधार नाही, कुणी खंबीरपणे पाठीमागे उभा नाही, आणि धर्मप्रमुख विरोधात, तेही प्रस्थापित धर्मप्रमुख विरोधात, तरी तुकाराम महाराज काम करतायत. हे धर्मगुरूंचे किती ताकद होती, किती शक्तिशाली होते, एकच उदाहरण देतो. संत ज्ञानेश्वर महाराज तर ब्राह्मण होते ना, त्यांच्या आई वडील कशानं मृत्यू झाला? बोला ना. हा
प्रायश्चित्त घेऊन आत्महत्या.
हा, त्यांना जलसमाधी घ्यायला लावली, बरोबर आहे का? आजच्या भाषेत आत्महत्येच ना. तुम्ही संन्यास झाले, परत आले, मुलं बाळक झाले, मुलाला तुमच्या मुंज करता येणार नाही, मग काय करणार? जलसमाधी घ्या. म्हणजे यांनी ज्ञानेश्वरांच्या वडिलाला मारलेलं लिहिले, तरी पुन्हा केलं का? नाही. त्यांनी ज्ञानेश्वराला देव केलं पण ब्राह्मण केलं नाही. एवढे खतरनाक होते. यांच्या विरोधात लढणं सोपं होतं का? तरी तुकाराम महाराज न डगमगता, अरे तुकाराम महाराज तर मराठे आहेत, कुणबी आहेत, शेतकरी आहेत, त्यांची गावातून हकालपट्टी करणं, त्यांची संपत्ती जप्त करणं, त्यांचं गाथा बुडीणं काय अवघड आहे? मग तुकाराम महाराजांना एवढा मोठा त्रास होऊन मारहाण सोसा न डगमगता त्यांनी एवढं मोठं काम कार्य केल्याबद्दल पुन्हा तुकाराम महाराजांना मी अभिवादन करतो. म्हणून आम्हाला काहीतरी कळायला खरोखर देव कुठं आहे आम्हाला समजायला लागलं. अजून एक गोष्ट, एखाद्याचा बदला कसा घ्यायचा हे संतांकडून शिकायचं.
आम्ही आमचा थोडा बांध पाडला तर त्याचा अर्धा एकरच रान हाणतो. ग्रामपंचायतच्या निवडणुकीत आम्ही पडलो तर 5 वर्ष वाट बघतो, 2 एकर भुगतो, पण त्याला पाडायचा प्रयत्न करतो. ज्ञानेश्वर महाराजांना आपेगावला त्रास झाला, आळंदीला त्रास झाला. आज हे दोन्ही गावं कोणाच्या नावाने ओळखलं जातं? बोला ना, माऊलीच्या नावाने. याला म्हणतात बदला. ज्ञानेश्वर संत तुकाराम महाराजाची देहूतून हकालपट्टी झाली, संपत्ती जप्त केली, मारहाण झाली. आज देहू कोणाच्या नावाने ओळखलं जातं? तुकाराम महाराजाच्या. हा भंडारा डोंगर जिथे ह्या त्रासामुळे येऊन बसत होते, हा भंडारा डोंगर कुणामुळे ओळखला जातो? तुकाराम महाराजांमुळे. ज्या रामेश्वर भट्टांना तुकाराम महाराज आयुष्यभर त्रास झाला त्यांना सुद्धा आरती द्यावी लागली. कोणाची आरती? तुकारामा स्वामी सद्गुरुधामा सच्चिदानंद. काय म्हणतात? पायी मस्तक ठेवले. अरे रामेश्वर भट्टाला सुद्धा तुकाराम महाराजाला लेखी द्यावं लागलं, मी तुमच्या पायावर मस्तक ठेवतो. याला म्हणतात बदला घ्यायचा. आणि असा बदला घ्यायला आपण शिकलं पाहिजे असं मला वाटतं. ही संत साहित्यातून आपण शिकायचंय. अजून एक मी तुम्हाला विनंती करणार आहे, तुकाराम महाराजांचं संत साहित्य अत्यंत वास्तववादी होतं. संसार सोडून लग्नातून पळून जाऊन त्यांनी धर्म सांगितला नाही. संसार करून 2 लग्न झाली, लेकरं बाळ झाले, स्वतः संसार करून इतराला सुद्धा संसार करून वैराग्य प्राप्त करून करता येते ठणकावून सांगितलं. संसार करून तुम्ही मोठे होऊ शकता, वैराग्य प्राप्त करू शकता, त्यासाठी मात्र तुम्हाला तुमच्या मूलभूत गरजा भागविता आल्या पाहिजे, हे त्यांनी सांगितलं. ज्याला स्वतः मूलभूत गरजा कोणत्या? अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण आणि मोबाईल. तिथे आवश्यक झाल्या, तिथे सगळे जवळ असं मोबाईल. 4 माणसातले 5 मोबाईल घरातले शिल्लक बिघडला तर ह्या गरजा भागविण्याचा पैसा कमी जात असेल, माणूस भीक मागित असेल, वार करायला भीक मागण्याचा अधिकार नाही. जो वार करी भीक मागतो तो वार करी. आम्हाला काही काही छेडी लोक दिसत लय वाईट वाटतं. भिक्षा पात्रे अवलंबने जळो जिने लाजीरवाणी. अरे आग लागू अशा जीवनात जर भीक मागायची वेळ असेल तर तुम्ही उसना घ्या, कर्ज घ्या, पण कर्ज फेडा, पण भीक मागू नका. अशा प्रकारचा सल्ला म्हणजे स्वावलंबी होण्याचा सल्ला तुकाराम महाराज देत आहे. तो जर आपल्यापर्यंत आला तर कोणीही भीक मागणार नाही. तुम्हाला जर सुखी जीवन जगायचं असेल तर सोपा मार्ग आहे, दुसऱ्यावर उपकार करा. दुसऱ्यावर उपकार करण्या एवढा आनंद कोणात नाही. लोकांची निंदा करू नका. आणि परस्त्री आणि परधन यापासून जो दूर राहतो तो जगातला सगळ्यात सुखी माणूस आहे. परस्त्री आणि परधनाच्या मागे लागणारा माणूस त्याच्यावर दुःखी माणूस नाही. संसार करणाऱ्या माणसानं चांगल्या मार्गानं पैसे कमवावे, शासन मान्य मार्गाने पैसे कमवावे.
जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारी वैसरी. आणि पैसे गोळा करून त्याच्यावर साप होऊन बसायचं का? चांगल्या कामाला खर्च पण करायचे हे बी शिकलं पाहिजे. मग चांगल्या मार्गाला पैसा जमा करा, चांगल्या मार्गाला खर्चाची तुम्हाला अक्कल आली पाहिजे. सांगण्याचा तुकाराम महाराज प्रयत्न करताय. तुम्ही संसारात राहून मोह माया आमिषापासून जर दूर राहिले, उसातून जायचं आणि पाचट लागू द्यायचं सोपे का? नाही. तसं संसार करणं मोह मायापासून आमिषापासून दूर राहणं सोपं नाही, पण करा. तुकाराम महाराज म्हणतात की सत्यवादी करी संसार सकळ अलिप्त कमळ जळी जायचे. त्याप्रमाणे कमळाचं फूल चिखलातून पाण्यातून वर येतं, पण त्याला चिखल पाणी स्पर्श करू शकत नाही. तसं तुम्ही संसारात राहून व्यवस्थित संसार करा, तुमच्या एवढा सुखी माणूस जगाच्या पाठीवर कोणी नाही. पण आम्ही दुखी का आहोत? आम्हाला हाव आहे. हाव असणाऱ्या माणसाला पृथ्वी गेली तरी पुरत नाही, वास्तव आहे. एखादा माणूस ग्रामपंचायत सदस्य व्हायचं म्हणतो, भागतं का त्याच्यावर? पुन्हा सरपंच व्हावं लागतं, त्याच्यावर भागतं का? पुन्हा पंचायत समिती सदस्य, पुन्हा जिल्हा परिषद सदस्य, पुन्हा आमदार, आमदार होऊन भागते का? कमी कमी राज्यमंत्री, त्याच्यावर भागतं का? कॅबिनेट, पुन्हा उपमुख्यमंत्री, मग मुख्यमंत्री, पुन्हा काय? पण कुठं राहिला हा भागत? पैसे किती कमाव, पैसे कमीलच पाहिजे, पण किती कमवायची मर्यादा आहे. अंथरून किती गोळा करायचं? अंथरून कशाला असावं? आपले किती शरीर किती? 3.5 हात आहे ना? 3.5 हात अंथरून पाहिजे. एवढा अंथरून गोळा करू नका की अंथरून टाकण्या टाकण्या सकाळ होईल, काढण्या काढण्या संध्याकाळ होईल, झोपायचंच राहून जाईल. पैसे एवढे गोळा करू नका, करण्या करता तुम्ही मरून जा. पैसे गोळा करा, पण पैशाचा उपभोग तुम्हाला घेता आला पाहिजे आणि ते तुम्ही घ्यावा. हे किती सोपं तत्व. आणि जगाच्या पाठीवर सगळ्यात मोठं हत्यार कोणतं? अणुबॉम्ब अण्वस्त्रापेक्षा सगळ्यात मोठं हत्यार माफ करणं. ज्याला क्षमा करतो येत आहे त्याच्या एवढा सुखी माणूस जगात नाही. आणि नम्रपणा हा सगळ्यात मोठा. आपण मेल्यासारखे मळ्यासारखे टाईटच नाही, अमुक आहे तुम्ही काय मेल्यावर टाईट, पुन्हा हातात कुठं टाईट होतो. नम्र झाला भूता त्याने कोंडिले भगवंता, महापुरे झाडे जाती तेथे नम्रपणा आणि क्षमा शस्त्र जर सगळ्यात मोठा हत्यार असेल तर आपण माफ करा. त्या जैन धर्मामध्ये एक दिवस आहे कोणता तरी, त्याला म्हणतात पर्युषण काय ते म्हणतात. त्या दिवशी वर्षभरात ज्याचे ज्याच्या विरुद्ध आपण भांडणं झाले, चुकले, त्याच्या घरी जाऊन त्याची माफी मागायचा दिवस. मला सांगा, माझं यांचं भांडण झालं महाराजांचं, आणि उद्या दुसऱ्या दिवशी यांना बोला महाराज चुकलं वेळ माझ्या ह्यांना काय होईल? आणि रात्रभर माझ्या दात खात होते, झोपी सुद्धा स्वप्न. आणि सकाळी जाऊन मला महाराज चुकलं बरं का, ते काय म्हणते, काय नाही काय नाही माझं चुकलं जाऊ.
चुकलं म्हणजे समोरचा म्हणतो माझं चुकलं, माझंच बरोबर आहे म्हणजे समोरचा म्हणतो तुझ्यापेक्षा माझं बरोबर आहे. आर्याला कार्यक्रम बिघडला. म्हणून माफ करण्याचं सगळ्यात मोठं हत्यार असेल क्षमाशस्त्र तया नराची हाती, दुष्ट तया प्रती काय गती, तण नाही ते ते पडिला दावाग्नी जाय विजोनी.
क्षमा शस्त्र नराचे हाती काय गती
इथं लाल विस्तव आता पडला सतत ते बिल्डिंग जाळून राख करी, पण ही सतरंजी काढा ह्याच्या खाली फरशी असू द्या, त्याच्यावर लाल विस्तव टाका, काय होईल? बरोबर काय होईल? राख होईल, राख इजून जाईल, पेटू शकत. पण आपण पेटलेलो आहे म्हणून समोरचा पेटतो. आपण त्याला संधी दिलाय, काडी दिलाय पेटवायला, तर समोरचा गार होतो. इतकं सोपं आहे. आणि तुकाराम महाराज म्हणतात माफ करा, सोडून द्या, नम्रपणा ठेवा. एवढं करून नाही भागलं मग काय पुढचा टप्पा मात्र काय काय लोक बायकोवर संशय घेतात, पेपरला बातमी, बायकोवर संशय, बायको मारली, नवरा अंधर, लेकर वारे, भावा भावाचं बांध मला हाण भांडण, दोघं भाऊ मेले एक जेलमध्ये, कार्यक्रम बिघडला. दोन बाया भावाच्या बायका विधवा, ज्याची नीट आहे त्याची नवरा जेलमध्ये, कार्यक्रम बिघडला. नवर बापालाच मारलं, पेपरला बातमी संपत्ती म्हणून. तुकाराम महाराज म्हणतात खुनफिन करायच्या भानगडीत पडू नका, तुमचं त्याचं जमत नाही, तलाक तलाक तलाक, त्यांचं संकट मग तोडा. हो पुत्र पत्नी बंधू त्याचा तोडावा संबंधू, फोडावे मडके मेले लेखे भाई एके. मडकं कधी फोडतो माणूस? बायको संग जमत नाही मडकं पडतो गो महाराज नाही तू बाहेर, नवऱ्या संग जमत नाही ओ गो, भावा संग जमत नाही ओ. सगळ्यात सुखी राहण्याचा कार्यक्रम तुकाराम महाराज सांगतात. म्हणून तुकाराम आकाश एवढे आहेत. आणि माझी तुम्हाला विनंती की आपण हे समजून घेतलं तर फार सुखी व्हाल. या उपरही जमलं नाही तर तुकाराम महाराज म्हणतात माझ्या नादी लागायचं म्हणून. मऊ मेनाउनी आम्ही विष्णुदास कठीण वास.
आम्ही विष्णुदास कठीण वज्रा
हा अजय महाराजाचा कार्यक्रम तेवढं. हा जेवढं जमतं तेवढं गोड बोलून सांगते, नाही जमलं तर मग खेटाचाच कार्यक्रम. पण जेवढं जमतंय तेवढा नम्र व्हा, नाही जमलं तर मग मात्र वज्रापेक्षा कठीण व्हा. हाही मंत्र तुकाराम महाराजांनी दिलेला आहे. म्हणून आपण लोक काय म्हणतील याचा विचार करत बसलो तर आपण जीवनात काही करू शकत नाही. तुकाराम महाराज म्हणून ज्ञानपीठ स्थापन केलं महाराजांनी. ज्यावेळेस ज्ञानपीठ स्थापन करायचे माझ्यासारखे म्हणले असते तर मी काय म्हणतो, हो काही सांगतो ज्ञानपीठ कशी शक्य स्थापन, आणि भांडवल लोक हो आता तर शक्यच नाही. केलं की नाही टाळ्यावर महाराज, टाळ्यावर. मी कीर्तनकार होईल मला सगळे हसले माझे भाऊ. असं असतं का म्हणजे पहिले सांगायचं. इच्छा शक्ती पाहिजे. लोक जायचा ओक धरिता धरुया, उलटी आल्या तुझी रोखता येत नाही. हे पकवा जायचे, हे म्हणले असते पकवा शिकणारे, नाव ठेवले असते. हे म्हण बा हार्मोनियम वाजणारे, नाव हसले असते लोक. एखादं म्हणणारे मंत्री होणारे लोक हसतील. कदाचित अजय महाराज मंत्री होण्याची शक्यता तुम्हाला माहितच नाही अजून कार्यक्रम. त्यांचा दुसरा रूप माहिती का तुम्हाला माहित नाही.
म्हणून असं काही नाही, इच्छाशक्ती पाहिजे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की लोकांनी जे आपल्याला हे केलेलं आहे, मला सांगा, एक गोष्ट सांगतो मी तुम्हाला. एका डबक्यात 10 बेडूक राहत होते. बेडूक डबकं म्हणजे त्यांना जग वाटायचं, जग जसं आपण गावात म्हणतो ना जग, आपण जग लय मोठे राहते. एका बेडकाला वाटलं की या बाजूला एक डोंगर आहे, या डोंगरावर आपण जाऊ. बाकी हो असं असतं का तसं असतं का, बरं कोण कोण येणार, काही लोक तयार झाले, बरं ठीक आहे म्हणजे किती वाजता उद्या सकाळी 7 वाजता डोंगरावर चढायचं कार्यक्रम सुरू. अर्धे म्हणजे नाही नाही, अर्धे म्हणजे जाऊ जाऊ. सकाळ झाली, विरोध करणारे अगोदर हजर झाले, नाही नाही जाऊ नका, मरतान फिरतान पडतान जाऊ नका जाऊ नका. 50 मध्ये जाणार होते, 100 मधले 50 वरी 50 खाली, जाऊ नका जाऊ नका जा. अर्धा डोंगर हातभरे डोंगर चढले, त्याच्या 25 लोकांनी विचार केला वरी लावून 15 दिवा लावणार आहेत, बरे आपल्या खाली आले वापस. अर्ध्यात गेला त्यातले पुन्हा 5 लावले, हो लयच 5 आता वापस. डोंगर इतकाच राहिला, शेवटचं टोक, त्यातले 7-8 तिथपर्यंत येते, खालच्या म्हणजे जाऊ नका जाऊ नका, ती गेले घाबरून, ते आले वापस. एक जण चलत राहिलं वर गेलं. जसं वर गेलं 99 बेडकं खालून टाळ्या वाजायला लागले, बेडकाचा विजय असो, कारण अजून जाऊ नका म्हणजे वर गेलं ना, त्याला खाली बोलवलं, त्या गावातून फिरून त्याची डागडांग टाकडांग डागडांग टाकडांग काय मोठा पोस्टर, 100 लोकांची मुटके मुटके खाली, त्याचा मोठा सत्कार. आणि सत्कारात लोक प्रश्न, मग मी म्हणलो त्याला जा म्हणूनच गेला येऊ. आता गुरुलाही तयार झाले आपोआपच, वा वा बेडकाचा विजय असो, बेडक म्हणजे किती ग्रेट आहे, आज हिमालय, आज डोंगरावर गेलो, उद्या हिमालयात जाऊ, कोणी म्हणतोय अमेरिकेत जाऊ, प्रेरणा. एक जणा प्रश्न विचारला आणि 99 जाऊ नको जाऊ नको म्हणतो, तू गेलाच कसं काय? 99 जाऊ नको म्हणतो, गेलाच कसं काय? तर माय बा माय बहिणो बांधवांनो, जे वर डोंगरावर गेलो होतं ते भैरव होतं, त्याला ऐकूच येत नव्हतं. त्याला ऐकू आलं असतं तर ते वर गेलंच नसतं. म्हणून तुम्ही जगामध्ये काही करून दाखवायचं असेल, लोक तुम्हाला नाव ठेवतील, तुम्ही भैरव व्हा, चलत राहा. एक दिवस तुमच्या गावात, तुमच्या तालुक्यात, तुमच्या जिल्ह्यात, तुमच्या परिसरात तुकाराम महाराज सारखा उदो उदो झाल्याशिवाय राहणार नाही याची गॅरंटी देतो. तुकाराम महाराजाला प्रचंड त्रास झाला, पण ते धैर्य झाले, इथे येऊन बसले. म्हणून आज तुकारामांचं आपण नाव घेतोय, म्हणून मी प्रवचन करतो. म्हणून वेळ पडलं तर वेळपर्यंत भैरवा, आणि जो सतत कार्यरत राहतो तोच माणूस मोठा होतो. कबीर म्हणतात, खाली न बैठो कुछ किया करो, खाली न बैठो कुछ किया करो, कुछ काम न हो तो पतलून खोलकर सिलाया करो. काही काम नसेल तर पॅन्ट उसवायची, पुन्हा शिवीत बसायचं, रिकामं बसायचं नाही. आता त्यांनी कलाट काय वाजलं, जरा उशीर आलो. तुम्ही शिकायला किती दिवस लागले, सोपे झाले. सतत प्रयत्न केला आणि जमलं नसतं सुरुवातीला. मी प्रवचन कीर्तन करता मलाही त्रास झाला असेल. विहीर खांदायची असेल तर इथं थोडं तिथं थोडं तिथं थोडं खांदायचं विहीर होईल का?
एका जागेवर खांदं तरच विहीर होते. पखवाज असतील, कीर्तनकार, गायक, जे कोणी इथं मंडळी आहे, मोठी मंडळी, त्यांनी एका जागेवर क्षेत्रात झोकून घेतलं म्हणून ते काम करतात. आज फेसबुक नसताना, व्हॉट्सअप नसताना गाथा 127 देशात गेली. कोण सांगायला गेलं? कारण कोण सांगावया गेलो देशोदेशी झाले वारे हाती मागो. वारं आपलं काम करतं म्हणून डगमगता आपण काम करत राहा. आणि जगातला सगळ्यात मोठा गुरु कोण? काय जगातला सगळ्यात मोठा गुरु अनुभव. तिथलाही म्हणतो अनुभव एवढा गुरु मोठा नाही. एक उदाहरण देतो. पहिले चूल होते, आता बंद झाली. एक लहान लेकरू रांगत होतं बिना चड्डीचं. तेव्हा चड्डीवर लहान लेकरू रांगत होतं. रांगता रांगता त्याला चुलीमध्ये विस्तव दिसला. तर लाल विस्तव त्याला बघा वाटला, त्याला वाटलं धरावा. मग ते फरफर फरफर रांगत चुलीकडे गेलं. जसं गेलं घरात आजोबा होते, त्यांनी टंगडं धरलं, फर्र म्हणून त्याला सांगितलं हा जाऊ नको. त्याला कळलं का? हे लहान मुलांना मला का जाऊ दिलं नाही. पुन्हा थोड्या वेळानं अंदाज घेतला, पुन्हा रांगत गेलं, पुन्हा विस्तव धरला, बापा टंगडं ओढलं, फर्र हा जाऊ नको. तरी त्याला कळलं नाही. पुन्हा गेलं, पुन्हा माईने ओढलं, बाळ हा जाऊ नको. ते पळतं, पुन्हा ते रडत बसतं. आणि एके दिवशी कोणीच घरात नसताना बराबर ती गेलं रांगत रांगत, जसा त्यानं विस्तव धरला, विस्तव म्हणे का तुला माफ आहे, तू लहान आहे, तुला काय कळत. विस्तवाचा गुणधर्म चटका नाही. जसा चटका बसला, खणाना बोंब हाणली, त्याची चड्डी वली तर विस्तव फेकला आणि तेच आरडायला लागलं. हा आता बरी कोणी पाहुणे आले महाराज, तर त्याला म्हणते हा हा. आणि त्याला कोणी शिकलं? बरं कुणी? अनुभवानं. अनुभव येते व्हावा शिष्टाचार, न चालती चार आम्हा पुढे. म्हणून जगामध्ये अनुभव एवढा सगळ्यात मोठा गुरु नाही, पण अनुभवानं शहाणा व्हा. गुरु तर ज्ञान द्यायला असलेच पाहिजे, मार्गदर्शन असलेच पाहिजे, पण सगळ्यात मोठा म्हणतो गुरु आपला अनुभव आहे. म्हणून स्वतःच चिंतन स्वतः करायला शिका. तुकाराम महाराज अनेक उदाहरणं आहेत. मी आता 8 दिवस ऐकणार आहे, अजून तुमचा विषय दिलेला आहे. तुम्ही सदी दुसऱ्यांना आपले दोष दाखवले तर माणसाला राग येतो, पण स्वतःचे दोष स्वतः शोधले तर माणसाला बरोबर. समजा उदाहरणार्थ तुम्ही स्वतःचा कान धरून बघितलाय कधी? प्रत्येक जण स्वतःचा किती कान धरून बघा, धरा धरा ना, कान धरा धरा ना, त्रास होतोय बघा बघा, आणि शेजाऱ्याला धरला बरोबर लगेच त्रास होतोय. तुम्ही अनुभव घेऊन बघा किती आपण किती जोरात आलो, काहीच होईना मला. स्वतःचा कान स्वतः, हे कोणी सांगितलं? तुकाराम महाराजांनी, मी नाही. स्वतःचा कान स्वतः धरला की त्रास होत नाही, तसं स्वतःच्या चुका स्वतः शोधल्या की त्रास होत नाही, आपली चूक दुरुस्त होते. हे तुकाराम म्हणून शिकलं. म्हणून आपण एखादा माणूस मोठा आहे कसं ओळखायचं? गंध लावली, टोपी घातली, माळे गळ्यात, पोथी वाचतोय, कीर्तन करतोय, भजन करतोय, काकडा करतोय, हरिपाठ म्हणतोय आणि सगळ्या गावाची सेवा करतोय, त्याच्या पायात आमची खेळ. पण एखादा माणूस आहे, टोपी घालतोय, टिळा लावतोय, गंध लावतोय, पोथी वाचतोय, हरिपाठ म्हणतोय, काकडा करतोय, सगळ्या गावाला शिव्या देतोय, बोला ना. आणि एक माणूस आहे, टोपी घालीत नाही, टिळा घालीत नाही, हरिपाठ म्हणत नाही, पोथी वाचित नाही, पण सगळ्या गावाची सेवा करतो. तुम्ही तो विचार करा ना, चिंतन करा. जे का रंजले गांजले त्यासी मने जो आपुले, तोच साधू ओळखावा आणि देव. ते साधं सोपं आहे. देव कुठे आहे? चार धाम, दोन धाम, उपास तापास, यज्ञ, बोकड काटीत बसू नका. तुमच्या आजूबाजूला जे रंजलेल्या गांजलेल्या लोकांची सेवा करतात, आजे महाराज अपंग लोकांची सेवा करतात, आडले नडले विद्यार्थ्याला मदत करतात, आडले लोकांची कामं करतात, त्यांच्यात आम्हाला देव दिसला पाहिजे. ते दिसले म्हणून मला माहिती होता, तुमच्यात अनेक लोक देव आहे, पण मंदिरात तर देव दिसला पाहिजे, पहिली पाहिजे. पण देव कुठे आहे? वारकरी तत्व सर्वोच्च तत्वज्ञान तुकाराम महाराज सांगितलं की आणलेल्या नडल्या लोकांमध्ये दिसला पाहिजे. अंतरीचा निर्मळ, वाचेचा रसाळ, त्याची गळा माळ असो नसो.
गळा असो नसो.
हे तत्वज्ञान सांगण्याचं धाडस कोणी केलं तर संत तुकाराम महाराजांनी केलेलं आहे. आणि म्हणून तुम्ही सतत देव कुठे आहे तर तो भगवंताची मूर्ती वगैरे सगळं त्या मुखात आहे, पण जो परोपकार करतो त्या तुम्हाला देव दिसला पाहिजे. आज सगळ्यात जास्त आत्महत्या कोण करते? शेतकरी, बरोबर आहे. पण व्यापारी आज कमी प्रमाण. सगळ्यात जास्त आज शेतकरी म्हणजे शेतकरी पोराला लग्न होईना. माझं गाव.